शेतकरी बांधवांनो नमस्कार, किसान फोर्समध्ये आपले स्वागत आहे. तरी आपण बघत आहोत आपल्याकडे बाईक ट्रॉली जे बनवलेले आहे त्याचा व्हिडिओ आपण बघत आहोत. तरी ही आहे रिव्हर्स फॉरवर्ड प्लस हायड्रॉलिक असलेली डम्पिंग बाईक ट्रॉली. तर आपण याला पाटे वापरलेले आहेत, रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर बॉक्स वापरलेला आहे, जेणेकरून आपली गाडी आपल्याला रिव्हर्स फॉरवर्ड पण घेता येते आणि हायड्रॉलिक पण करता येते. जर आपल्याला शेतातला माल आणायचा असेल, जनावरांसाठी चारा आणायचा असेल किंवा तुम्हाला खत वगैरे शेतात घेऊन जायचं असेल, त्यासाठी एकदम नंबर एकचं जुगाड आपण हे बनवलेलं आहे. तरी शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला याविषयी थोडी माहिती देतो. तर ही आहे रिव्हर्स फॉरवर्ड प्लस हायड्रॉलिक असलेली डम्पिंग बाईक ट्रॉली. तर ह्याला आपण इथं रिव्हर्स फॉरवर्डचं गिअर बॉक्स अटॅच केलेला आहे. त्यानंतर हे हायड्रॉलिक कंट्रोल वॉल आहे, सेपरेट आपण लिव्हर दिलेला आहे. तसेच हायड्रॉलिक जॅक पण आपण ह्याला लावलेला आहे, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस खत वगैरे शेतामध्ये घेऊन जाता त्यावेळेस तुम्हाला ते डंप करता यावं. तर आपण या गाडीला एकदम आपण बघू शकता एकदम मजबूतरित्या पाटे पण वापरलेले आहेत, एकदम मजबूत जबरदस्त बांधणी केलेली आहे गाडीची. तरी हे मॉडेल आपण दोन याच्यामध्ये अवेलेबल करून दिलेले आहेत. एक फक्त रिव्हर्स फॉरवर्ड, ज्यांना फक्त चारा वगैरे आणायचा त्या शेतकऱ्यांसाठी, किंवा व्यावसायिक असतील जे म्हणजे वडापाववाले, गाडीवाले, फळं विकणारे, भाजीपाला विकणारे, त्यांच्यासाठी फक्त रिव्हर्स फॉरवर्डचं मॉडेल आहे. चार बाय पाच अशी ट्रॉलीची साईज आहे, चार फूट बाय पाच फूट. तसेच आपण सर्व प्रकारच्या गाडीला हे जुगाड बनवू शकता. म्हणजे आपली एच एफ डिलक्स असेल, स्प्लेंडर असेल, जुनी टी व्ही एस विक्टर असेल, पुन्हा पॅशन प्लस, पॅशन प्रो, तसेच बजाजच्या सर्व गाड्या, म्हणजे प्रत्येक गाडीला जी आपली जुनी गाडी असेल, जी शेतामध्ये आपण वापरतो किंवा जी स्क्रॅपमध्ये टाकणार आहे, ज्याची पासिंग संपलेली किंवा तुमची चांगली एखादी शेतकऱ्याला गाडी बनवायची असेल, तर अशा सर्व गाड्यांना आपण हे बनवून देतो. तर किसान फोर्स सोलापूरपासून अठरा किलोमीटर म्हणजे सोलापूर पुणे हायवेवर सावळेश्वर टोल नाक्याजवळ आपलं हे फॅक्टरी आहे. तरी शेतकरी बांधव जे लांबचे असतील त्यांनी ट्रान्सपोर्टनी गाडी आम्हाला पाठवायची, आम्ही त्यांना गाडी बनवून रिटर्न पाठवतो. जे शेतकरी जवळचे असतील त्यांनी गाडी स्वतः घेऊन आलं तरी चालतंय. तरी शेतकरी बांधवांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आमचा हा व्हिडिओ शेअर करा.
उगाच नाही एवढी गर्दी किसान फोर्समध्ये होत, जुगाडच नंबर एक असतात बघायला आणि क्वालिटी असते क्वालिटी. किसान फोर्स म्हणलं की फक्त क्वालिटी. कसं आहे क्वालिटी बघा हे काम. मोटरसायकलला एवढी माणसं बसवली, ती ट्रॉली बनवली आणि दणादण लाईव्ह डेमो दाखवतात ओढून कचाकच. उगाच नाही एवढी गर्दी ही किसान फोर्समध्ये अशीच झाली नाही. ज्या ज्या शेतकरी बांधवांना आपल्या मोटरसायकलला ट्रॉली बनवायची असेल, म्हणजे दूध उत्पादक असतील, इतर छोटे मोठे धंदेवाले माणसं असतील, व्यापारी लोक असतील, त्यांना बघा ही स्वस्तात मस्त जुगाड किसान फोर्समध्ये बनवून भेटतंय. सगळ्या प्रकारच्या मोटरसायकलला चालतंय. डायरेक्ट मोटरसायकल किसान फोर्समध्ये आणून द्यायची किंवा लांबचं शेतकरी असेल त्यांनी ट्रान्सपोर्टनी मोटरसायकल पाठवायची, आम्ही त्यांना ट्रॉली बनवून पाठवतो. हे सगळी मोटरसायकल ट्रॉली बनवायसाठी आले ते बघा. एवढा रिस्पॉन्स म्हणजे क्वालिटीची एक नंबर आहे.